नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आपण मुख्य सेविकेची तयारी करतो आहे आणि त्यामध्ये डिपार्टमेंटल मुख्य सेविकेची भरती प्रक्रिया सुरू झालेली आहे. डिपार्टमेंटल ICDS भरती आपण तिला म्हणतो आहे आणि डायरेक्टची सुद्धा एक जाहिरात पुढे येणार आहे. या दोन्ही अनुषंगाने आपण 2025मध्ये जे पेपर झालेले आहेत ICDS सुपरवायझरचे, ते पेपर सोडवून घेतो आहे तांत्रिकचे आणि नॉन टेक्निकल सुद्धा. आज आपल्याला तांत्रिकचे या ठिकाणी 30 प्रश्न बघायचे आहे, ज्यामध्ये योजना असेल, त्याच्यानंतर ॲक्ट असतील आणि पोषण आहार असेल, या तीनही बाबी आपल्याला कव्हर करायच्या आहे. टेस्ट क्रमांक 4 म्हणतोय मी, आधीच्या ज्या रिस्पॉन्स शीट आहे त्यातला हा भाग आहे. ICDS योजनेअंतर्गत पूरक पोषणासाठी लक्षित मुलांचा वयोगट किती असतो? तर हाच प्रश्न वेगवेगळ्या पद्धतीने विचारला गेलेला आहे. 0 ते 3 वर्ष, 6 महिने ते 6 वर्ष, 3 ते 6 वर्ष, 6 ते 14 वर्ष. बघा, लक्षित मुले कोणत्या वयोगटातली? पहिला मुद्दा लक्षात घ्या, 6 वर्षापर्यंतची हे तर आम्हाला माहिती आहे. मग किती महिन्यापासून की किती वर्षापासून? 6 महिन्यापासून 6 वर्षापर्यंतची मुलं जी आहेत ना, यांचा पूरक पोषण जो आहे तो पुरवणे या ठिकाणी लक्ष असणार आहे. इंदिरा गांधी मातृत्व सहयोग योजना, हिचं उद्दिष्ट काय? बघा, मातृत्व सहयोग नावात काय? गर्भधारणेदरम्यान आणि स्तनपान करावयाच्या काळात महिलांना झालेल्या वेतन नुकसानाची भरपाई म्हणून रोख प्रोत्साहन, गर्भधारणेमुळे नोकरी गमावलेल्यांना नोकरीच्या संधी, नोकरी मिळू शकत नसलेल्या लोकांना प्रशिक्षण, महिलांसाठी पुनर्वसन. बघा, मातृत्व सहयोग म्हटलेला आहे. आता या ठिकाणी जर बघितलं तुम्ही तर एक गोष्ट लक्षात घ्या, हे नोकरी गमावलेल्या, नोकरी मिळू शकत नसलेल्या यांचा काही विषय नाहीये. फक्त सगळ्या महिलांसाठी सुद्धा हा विषय नाहीये. मातृत्व आहे म्हणजे गर्भधारणा आणि स्तनपान करणाऱ्या ज्या महिला आहेत यांना जे काही वेतन यांचं त्या ठिकाणी कटणार आहे ते न करता त्यांना वेतनी रजा देण्यात येईल. थोडक्यात त्यांना रोख प्रोत्साहन देणं भरपाई म्हणून हे या योजनेचं उद्दिष्ट आहे. पुढे महाराष्ट्र राज्य बाल हक्क संरक्षण आयोगाची स्थापना करण्यात आली कशानुसार? बघा, महाराष्ट्र राज्य बाल हक्क संरक्षण आयोग, केंद्र सरकारचा आदेश, बाल हक्क संरक्षण अधिनियम 2005 आयोगाअंतर्गत एक वैधानिक संस्था म्हणून, बाल न्याय कायदा 2015 अंतर्गत एक वैधानिक संस्था म्हणून, मानवी हक्क संरक्षण कायदा 1993 अंतर्गत एक वैधानिक संस्था म्हणून. 3 नंबरचा प्रश्न, हा जो अधिनियम आहे ना, बाल हक्क संरक्षण अधिनियम 2005, याच्या अंतर्गत एक वैधानिक संस्था म्हणून या आयोगाची स्थापना केली. वैधानिक या शब्दाला अर्थ या कायदेशीर म्हणूया आपण त्याला, कायद्याच्या अन्वये, घटनात्मक नाही म्हटलं, कायद्यानुसार वैधानिक कायदा करून ती त्या ठिकाणी स्थापन केलेली संस्था आहे. 2015 या वर्षीचा बालन्याय अधिनियम जो आहे त्याच्या अंतर्गत निरीक्षण गृह आणि एखादं विशेष गृह यामध्ये काय फरक आहे बघा, कन्सेप्टवर प्रश्न आहे हा. तुम्हाला निरीक्षण गृह म्हणजे काय त्याचा अभ्यास करायचा आहे, तुम्हाला विशेष गृह म्हणजे काय याचा अभ्यास करायचा आहे. बघा, चौकशी दरम्यान निरीक्षण गृह अल्पवयीन मुलांना तात्पुरतं ताब्यात देतात, तर विशेष गृहे जे आहे ते दोषी ठरलेल्या अल्पवयीन मुलांच्या पुनर्वसनावर लक्ष देतात. एक तात्पुरते ताब्यात घेत आहेत, एक पुनर्वसन करतायत. निरीक्षण गृह काळजीची गरज असलेल्या मुलांसाठी आहे, विशेष गृह कायद्यानुसार दोषी असलेल्या किशोरांसाठी आहे. इथे किशोर वयाचा उल्लेख आहे. निरीक्षण गृह स्वयंसेवी संस्था व्यवस्थापित करतात, विशेष गृह राज्य सरकार चालवतात. निरीक्षण गृह 12 वर्षाखालील मुलांसाठी असतात, विशेष गृह 12 वर्षावरील मुलांसाठी असतात. बघा 4 नंबरचा प्रश्न, <clears throat> जे निरीक्षण गृह आहेत ना ती तात्पुरती ताब्यात देतात मुलांना, तात्पुरती, अल्पवयीन मुलं आहे तात्पुरतं ताब्यात द्यायचं. मात्र जी विशेष गृह असतात, नावातच विशेष आहे, जे दोषी ठरले, ज्यांच्यावर दोषारोप सिद्ध झालाय की या मुलाने गुन्हा केला आहे, मग त्यांना डायरेक्ट जेलमध्ये नाही पाठवत, त्यांना पुनर्वसन केले जातं, त्यांच्या सवयी बदलल्या जाईल, त्यांना त्या विशेष गृहामध्ये स्पेसिफिक शिक्षण दिले जाईल, जेणेकरून एक चांगले नागरिक घडतील, म्हणजे त्यांना संधी दिली जाते. लक्षात घ्या, विशेष गृहामध्ये. पुढे जातोय, कोणत्या आर्थिक योजनेद्वारे महिलांना त्यांच्या विवाहासाठी आर्थिक मदत, बघा विवाहाला मदत देणारी योजना, लग्नासाठी आर्थिक मदत, अनाथ आश्रमातील मुलींच्या विवाहासाठी शुभमंगल सामूहिक योजना, स्वीकृती केंद्रातील महिलांच्या विवाहासाठी आर्थिक मदत, निराधार महिलांसाठी राज्य महिला गृहे. विवाहासाठी आर्थिक मदत देणारी योजना शुभमंगल सामूहिक विवाह योजना. सामूहिकपणे विवाह करा, सरकार मदत करेल, एका स्वतंत्र विवाहाला नाही. महाराष्ट्राच्या बाल आणि किशोर कल्याण योजनेमध्ये नमूद केल्याप्रमाणे ॲसिड हल्ल्यातील पीडितांना तोंड द्यावे लागणारे प्राथमिक मानसिक आव्हान कोणते? बघा, सुधारित सामाजिक एकात्मता, पोस्ट ट्रॅमॅटिक स्ट्रेस डिसऑर्डर, रोजगाराच्या संधीमध्ये वाढ, सकारात्मक रख प्रतिमा पुनर्प्राप्ती. ॲसिड हल्ल्यातील ज्या पीडिता आहेत त्यांच्यासमोरचं पहिलं मानसिक आव्हान कोणतं असतं, कोणती समस्या असते, कोणतं चॅलेंज असतं, असा प्रश्न आहे.
पहिलं मानसिक हे काही रोजगाराला संधी भेटेल हे तर असंही पटत नाहीये, सकारात्मक हे नाही. पोस्ट ट्रॉमॅटिक स्ट्रेस डिसऑर्डर हे त्यांच्यावर त्या ठिकाणी तो इफेक्ट होत असतो, आघात होत असतो. पोस्ट म्हटलंय ट्रॉमॅटिक स्ट्रेस डिसऑर्डर, त्यांना कुठेतरी स्ट्रेस येतोय, त्यातून त्यांच्या वर्तनामध्ये वगैरे त्या ठिकाणी विसंगती दिसते. हा पहिला धोका त्यांना असतो, मानसिक धोका असतो, मनावर विपरीत परिणाम त्यांचे होऊ शकतो. एकात्मिक बालविकास प्रकल्प आहे, अंदाजे किती अंगणवाडी केंद्र समाविष्ट आहेत बघा. एक CDPO office आहे, 125 ते 150, 125 ते 200, 4501, 50 ते 100. 7 नंबरचा प्रश्न, 4501, 4501 एवढी अंगणवाडी केंद्र एकात्मिक बालविकास प्रकल्पामध्ये समाविष्ट आहे. इंदिरा गांधी मातृत्व सहयोग योजनेअंतर्गत सरकारने एकूण आर्थिक अनुदान किती त्या ठिकाणी दिलेले आहेत बघा. मातृत्व सहयोग योजना दुसरा प्रश्न एकाच पेपरमध्ये, 3 हप्ते 2 हप्ते मग किती, 6,000, 8,000, 10,000. मातृत्व सहयोग योजना कुणासाठी हे आपण बघितलं आधी. 6,000 रुपये भेटतात कोणाला, तुम्हाला सांगितलं मी की ज्यांचं बाळंतपण झालं आहे किंवा ज्यांचं स्तनपान चालू आहे त्यांच्यासाठी आर्थिक मदत या ठिकाणी भेटते आहे. गर्भवती आणि स्तनपान देणाऱ्या महिलांना कोणती योजना आर्थिक मदत करते बघा, 9 नंबरचा प्रश्न आहे. आता असं नाही की एकच योजना असते, वेगवेगळ्या योजना असतात. आता गर्भवती आणि स्तनपान देणाऱ्या म्हणजे तुम्हाला शुभमंगल सामूहिक विवाह योजना येईल का, पाळणाघर योजना येईल का, प्रधानमंत्री मातृवंदना योजना येईल का, अत्याचार पीडितांसाठी महिला राज्यगृह येईल का? पहिला मुद्दा आहे ना, तुम्हाला एखाद्या प्रश्नाचं उत्तर पक्क माहीत नसेल ना, कट करायला शिका. बघा, विवाहाचा काही संबंध का हो गर्भवतीचा, स्तनपानाचा, पाळणाघराचा नाही, पीडिता अत्याचार पीडिता नाही. मातृवंदना योजना, प्रधानमंत्री मातृवंदना योजना जी आर्थिक मदत देते आहे मातेला. निराधार महिला आहे, राज्य महिला गृह जे आहेत ते किती मदत करत आहे प्रति लाभार्थीला, प्रत्येक महिलेला, निराधार महिलांना 1,000, 1,500, 10,000, 5. 10 नंबरचा प्रश्न, प्रति लाभार्थी 1,000 रुपयाची मदत निराधार महिलांना केली जाते. पुढे पोषण आहारावर काही प्रश्न या ठिकाणी आपण बघतोय. पौष्टिक पूरक आहाराचा खर्च कसा ठरवला जातो बघा. पौष्टिक पूरक आहार दिला जाणार आहे मुलांना, थोडक्यात अंगणवाडीमधल्या, त्यांचा खर्च कसा काढणार हो? अंगणवाडी सेविका ठरवणार, मंत्रालय ठरवणार, सामाजिक बैठक ठरवणार, अन्नाची हंगामी उपलब्धता जी आहे ती ठरणार. कोण ठरवणार किती खर्च? महिला आणि बालविकास मंत्रालय जे आहे ना, त्यांच्या जी काही मंत्रिमंडळाची बैठक होईल, त्यांचे जे काही सचिव लोक असतील ते त्या ठिकाणी सगळ्या बाबी चेक करतील आणि त्यांचा जो शासन निर्णय असेल त्यानुसार हा खर्च ठरेल. ICDS अंमलबजावणीमध्ये बाल विकास प्रकल्प अधिकारी, ज्यांना आम्ही CDPO म्हणतो आहे, यांची भूमिका काय असते बघा. तुम्हाला उद्या मुख्य सेविका बनायचं आहे, तुमची कंट्रोलिंग ऑफिसर जे आहेत ना ते CDPOचे.
त्यांचं काम काय? अंगणवाडी केंद्राचं पर्यवेक्षण आणि संनियंत्रण, ICDS प्रकल्पांचं आर्थिक लेखापरीक्षण, रोजगार योजनांचं व्यवस्थापन, नवीन नवीन अंगणवाडी केंद्रांच्या बांधकामाला मंजुरी. CDPOची भूमिका काय आहे? बघा 12 नंबरचा प्रश्न. जे अंगणवाडी केंद्र आहे त्यांचं पर्यवेक्षण करणं, त्यांचं संनियंत्रण करणे. बघा दोन्ही गोष्टी आहे, पर्यवेक्षण आणि संनियंत्रण. म्हणजे थोडक्यात सगळं कंट्रोल जे आहे ते CDPO office या ठिकाणी करणार आहे. अंगणवाडी मदतनीस कोणत्या गोष्टी वाटप करण्यामध्ये मदत करतात? आज डिपार्टमेंटल एक्झाम देत असाल तर अंगणवाडी मदतनीस त्या ठिकाणी ती एक्झाम देत आहेत, मग त्यांना माहीत असलं पाहिजे. रोख प्रोत्साहन, टेक होम रेशन, शालेय पाठ्यपुस्तके, रोजगार सूचना, कोणत्या स्वरूपामध्ये त्या गोष्टींचं वाटप त्यांना करावं लागतं. बघा रोख नाही करत, पाठ्यपुस्तकाचा विषय नाहीये, रोजगार सूचना नाही, टेक होम रेशन या गोष्टीचं वाटप अंगणवाडी मदतनीसांना करावं लागतं, हे तुम्हाला माहीत असावं. या ठिकाणी abhyas katta ॲप्लिकेशन तुमच्यासाठी नवीन बॅच आपण या ठिकाणी चालू केली आहे. हा लोगो आहे. प्ले स्टोअरला जाऊन तुम्ही abhyas katta असं नाव सर्च करा, तुम्हाला हे ॲप्लिकेशन फ्रीमध्ये डाउनलोड करता येईल. त्या ठिकाणी जाऊन कोर्सेसमध्ये जाऊन तुम्ही मुख्य सेविकेची तुम्हाला बॅच दिसेल, ती बॅच बाय करू शकतात. वेगवेगळे कालावधी आहे, त्या ठिकाणी लाईव्ह प्लस रेकॉर्डेड स्वरूपाची ती बॅच आहे. म्हणजे तुम्हाला आधीचे लेक्चर सगळे रेकॉर्डेड भेटतील, काही लेक्चर लाईव्ह होतील तेही बघता येतील, तुम्हाला नोट्स भेटतील, टेस्ट पेपर भेटतील, सगळं. काही अडचण असेल हा नंबर तुमच्या स्क्रीनवर दिसतोय, या नंबरला तुम्ही व्हॉट्सअपला मेसेज करू शकतात किंवा शेवटचा पर्याय कॉल करू शकता. पोषण पंचायत पोषण सुधारण्यासाठी पारंपरिक ज्ञानाचा फायदा कसा घेते? बघा पोषण पंचायत आहे, पारंपरिक ज्ञानाचा फायदा कसा घेते? बघा देशी पाककृती आणि आहार पद्धतीचा प्रचार करते, जनुकीय सुधारित पिकं सादर करून, फास्ट फूड साखळींना पारंपरिक पाककृती स्वीकारण्यासाठी प्रोत्साहित करून, आंतरराष्ट्रीय खाद्यपदार्थांसाठी सबसिडी देऊन. पोषण पंचायत आहे, पोषण सुधारण्यासाठी पारंपरिक ज्ञानाचा फायदा कसा घेते आहे? आता हे जी पारंपरिक ज्ञान आहे, पोषण पंचायत देशी पाककृती आणि आहार पद्धती ज्या आहेत त्यांचा प्रचार करून या ठिकाणी पारंपरिक ज्ञानाचा फायदा घेत आहे पोषण पंचायत. बघा म्हणजे आपलं जे स्थानिक आहे त्याचा प्रचार केला जाईल, नावातच आहे पारंपरिक ज्ञान जेव्हा येते तेव्हा देशी हा शब्द फार महत्त्वाचा आहे. पोषण 2.0 प्रामुख्याने कोणत्या समस्येचं निराकरण करण्याच्या उद्देशाने सुरू झाले? आर्थिक वाढ करायची, पोषण द्रव्यांची कमतरता, साक्षरता दर, शहरी गृहनिर्माण. बघा आता नावातच पोषण आहे, 2.0 म्हणतोय आपण किंवा 2.0 असंही म्हटलं जातं त्याला. आर्थिक वाढ नाही, साक्षरता नाही, शहरी गृहनिर्माण नाही. जे पोषण द्रव्य आहेत त्यांची कमतरता भरून काढण्यासाठी पोषण अभियान, नावातच पोषण, IGMSY. बघा काय कोणत्या योजनेचं, या योजनेचं नाव काय मला सांगा बरं एकदा, पहिलं ते तुमच्या डोक्यात आलं पाहिजे. IG म्हटल्याबरोबर काय आठवतं तुम्हाला? लाभार्थ्याला आर्थिक मदतीचा दुसरा हप्ता कधी वितरित केला जातो? बाळंतपणानंतर लगेच.
गरोदरपणाच्या तिसऱ्या तिमाही दरम्यान, जेव्हा मूल 6 महिन्याचं होतंय, बाळाच्या पहिल्या वाढदिवसाच्या वेळी दुसरा हप्ता. बरं, तो किती किमतीचा असतो? 16 नंबरचा प्रश्न आहे, तुम्हाला उत्तर देता आले पाहिजे. तुम्ही जर सुपरवायझरची परीक्षा देणार आहात आणि बऱ्याचशा डिपार्टमेंटलच्या विद्यार्थिनी जर असतील त्यांना तरी माहीतच पाहिजे. बाळंतपणानंतर लगेच दुसरा हप्ता या ठिकाणी भेटतो आहे. अत्याचार पीडित स्त्रीसाठी स्त्री राज्यगृह प्रामुख्याने कोणत्या गटासाठी सेवा पुरवतो? बघा, स्त्री राज्यगृह जे 16 ते 60 वर्ष वयोगटातल्या महिला असतात, यांना इथे वृद्ध महिला म्हटलेलं आहे, HIV ग्रस्त, एड्सग्रस्त महिला म्हटलंय, ग्रामीण भागातल्या महिला म्हटलंय, अत्याचार आणि अत्याचाराला बळी पडलेल्या महिला म्हटलंय. 17 नंबरचा प्रश्न. नावातच आहे ना हो, अत्याचार पीडित स्त्रियांसाठी आहे ना. स्त्री राज्यगृह जर त्यांच्यासाठी आहे तर त्यांनाच सेवा, म्हणजे प्रश्नामध्येच उत्तर आहे खरं या प्रश्नाचं. आणि असे 2-4 प्रश्न तुम्हाला भेटतील जे फुकटचे मार्क्स आहेत. महाराष्ट्र लोकसेवा हक्क अधिनियम आहे. सक्षम प्राधिकरण आम्ही कोणाला म्हणतोय त्या अधिनियमानुसार? सार्वजनिक प्राधिकरण, शिस्तपालन अधिकारी किंवा नियंत्रण अधिकारी, राज्य सरकार, पर्यवेक्षी प्राधिकरण. 18 नंबरचा प्रश्न आहे. सक्षम प्राधिकरण म्हणजे काय? शिस्तपालन अधिकारी किंवा नियंत्रण अधिकारी जे आहेत यांना आम्ही सक्षम प्राधिकरण असं म्हणतो आहे. बघा, नियंत्रण अधिकारी, कंट्रोलिंग ऑफिसर जे आहेत त्यांना. पुढे कामाच्या ठिकाणी महिलांचा लैंगिक छळ प्रतिबंध मनाई आणि निवारण अधिनियम 2013. बघा, कामाच्या ठिकाणी महिलांचा लैंगिक छळ होऊ नये, त्याला प्रतिबंध व्हावा, त्याचं निवारण व्हावं. कलम 4 तक्रार समिती कोण स्थापन करणार? राज्य सरकार, प्रत्येक नियोक्ता, जिल्हाधिकारी, जिल्हाधिकारी. बघा, कोणाला या ठिकाणी पावर आहे की तक्रार समिती स्थापन केली जाईल? 19 नंबरचा प्रश्न आहे. एव्हरी एम्प्लॉयर म्हटलंय, प्रत्येक नियोक्ता जो आहे ना, ज्या ज्या ठिकाणी एखादी आस्थापना आहे त्या प्रत्येक आस्थापनेमध्ये, म्हणजे फक्त राज्य सरकारला नाही, सगळ्या ठिकाणी जिथे जिथे ऑफिसेस आहेत त्या प्रत्येक आस्थापनेमध्ये ही समिती स्थापन केली जाईल. बालन्याय, मुलांची काळजी आणि संरक्षण सुधारणा अधिनियम जो आहे 2006चा, एक महत्वाची तरतूद यामध्ये तुम्हाला विचारले. बघा, तरतुदींवर प्रश्न आहेत, फक्त कलमनी विचारले यांनी. तो कायदा तुम्ही व्यवस्थित वाचलाय का हे अपेक्षित यांना. 18 वर्षाखालील मुलांवर कोणत्याही गुन्ह्यासाठी खटला चालवला जाऊ शकत नाही, पहिला मुद्दा म्हटलंय. कायदेशीर अडचणीमध्ये असलेल्या मुलांना पुनर्वसन सेवा पुरवल्या जातो. फक्त बालशिक्षणावर हा भर देतो. मुलांना थेट प्रौढ तुरुंगात पाठवले जाते. बघा, 20 नंबरचा प्रश्न आहे, काही मुद्दे कट करायला शिका. आता मुलांना तुरुंगात पाठवले जाईल किंवा डायरेक्ट प्रौढ, तो मुद्दा पहिले कट होतो, बरोबर. आता 18 वर्षाखालील मुलांवर कोणत्याही गुन्ह्यासाठी खटला चालवला जाऊ शकत नाही, हा मुद्दा इथे चुकीचा आहे. कोणत्याही जर फारच गंभीर गुन्हा त्याने केला असेल, खून, बलात्कार असा खतरनाक गुन्हा जर असेल तर काही अपवाद आहेत.
आता इथे मुलांची काळजी आणि संरक्षण म्हटलेलं आहे. कायदेशीर अडचणीत असलेले जे मुलं आहेत त्यांना पुनर्वसन सेवा पुरवण्याचं काम हा कायदा करतो. बघा, कायदेशीर अडचणीतल्या मुलांना. Bombay Prevention of Begging Act, बघा बेगिंग म्हणजे काय, भीक मागण्याविरुद्धचा कायदा 1959चा. याच्यात दोषी ठरलेल्या व्यक्तींच्या स्थानबद्धतेसाठी आणि पुनर्वसनासाठी कोणती संस्था जबाबदार आहे? दोषी ठरलेली व्यक्ती तिला स्थानबद्ध करायचंय, तिचं पुनर्वसन करायचंय. सेंट्रल जेल, प्रमाणित संस्था, बालगृह, प्रोबेशन ऑफिस. 21 नंबरचा प्रश्न आहे. जी प्रमाणित संस्था आहे ती या ठिकाणी या व्यक्तींच्या स्थानबद्धतेसाठी आणि पुनर्वसनासाठी जबाबदार असणार आहे. अपराधी परिवीक्षा अधिनियमाच्या कलम 4 अन्वये न्यायालय गुन्हेगाराला चांगल्या वर्तणुकीसाठी किती काळासाठी प्रोबेशनवर सोडू शकतं? बघा बरं, अपराधी परिवीक्षा अधिनियमाचं कलम 4 आहे. जे न्यायालय आहे ते गुन्हेगाराला सोडू शकतं प्रोबेशनवर, की बाबा चांगली वर्तणूक आहे, आम्ही याला तात्पुरतं सोडतो आहे. 22 नंबरचा प्रश्न आहे. 2351 अपराधी परिवीक्षा अधिनियमावर प्रश्न आला आहे, हा मुद्दा आधी नोट डाऊन करा. 3 वर्षाच्या कालावधीसाठी त्या ठिकाणी प्रोबेशनवर सोडल्या जाऊ शकतं. कामाच्या ठिकाणी महिलांचा लैंगिक छळ प्रतिबंध मनाई आणि निवारण अधिनियम 2013चं उद्दिष्ट काय आहे? बघा, हा जो कायदा आहे काय करतोय? लैंगिक छळ रोखतोय, कामाच्या ठिकाणी महिलांना सुरक्षितता निश्चित करतोय, कॉर्पोरेट कार्यालयामध्ये लिंग कोटा प्रदान करतोय, महिलांच्या आर्थिक सक्षमीकरणाला प्रोत्साहन देतोय, सर्व क्षेत्रामध्ये महिलांना वेतन सुनिश्चित करतोय. आता नावातच जे आहे ना, बस उत्तरच ते आहे. नावातच आहे, लैंगिक छळ रोखायचंय, प्रतिबंध करायचा आहे, कामाच्या ठिकाणी महिलांची सुरक्षितता वाढवायची. यस, पहिलं उत्तर. जेव्हा जेव्हा कोणत्याही न्यायालयासमोर आरोपी अल्पवयीन असल्याचा दावा केला जातो तेव्हा बाल न्याय मुलांची काळजी व संरक्षण सुधारणा अधिनियम 2006च्या कलम 7अ अंतर्गत न्यायालयाचं कर्तव्य काय असतं की बाबा हे बालक आहे, हा मुलगा आरोपी अल्पवयीन आहे, तेव्हा न्यायालय काय करेल? चौकशी करेल, पुरावे घेईल, त्याच्या मतावर आधारित त्याच्या वयाची घोषणा करेल, चौकशीचे आदेश देईल, खालच्या न्यायालयाला अधिकार देईल. बघा 24 नंबरचा प्रश्न. ते जर म्हणतात अल्पवयीन आहे तर चौकशी करेल, पुरावे घेईल, त्याचा जन्मतारखाचा दाखला असेल किंवा इतर काही त्या ठिकाणी शाळा सोडल्याचा दाखला असेल याबाबत. महाराष्ट्र लोकसेवा हक्क अधिनियमांतर्गत सार्वजनिक सेवांसाठी अर्ज केलेली कोणतीही व्यक्ती असू शकते, त्याच्या अर्जाची स्थिती तपासू शकते. बघा कशा पद्धतीने हा जो लोकसेवा हक्क अधिनियम आहे, माहिती अधिकाराचा अर्ज दाखल करून त्याला त्याच्या अर्जाची स्थिती तपासता येईल. दुसरा अर्ज भरून ऑनलाईन अपडेटची मागणी करून प्राधिकरणाने जारी केलेला एकमेव अर्ज क्रमांकाचा वापर. 25 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे.
आता जेव्हा तो अर्ज करणार आहे लोकसेवा हक्क अधिनियमांतर्गत, तेव्हा प्राधिकरणाने ना त्याला एक क्रमांक दिल की हा तुमचा ट्रॅक ID आहे, बस तो टाकायचा, माझ्या अर्जाची स्थिती काय आहे ती त्याला कळणार त्या ठिकाणी. पुढे खालीलपैकी कोणते पोषण पंचायतीचे कार्य नाही? बघा पोषण पंचायतीवर प्रश्न आहे. जन आंदोलनाचं आयोजन, AWCचं बांधकाम, वर्तणुकीतील बदलासाठी पोषण जन आंदोलनामध्ये सक्रिय सहभागी होण्यासाठी समुदायाला प्रवृत्त करणे, समाजातील अशक्त महिला, मुले, किशोरवयीन मुलींच्या संख्येवर लक्ष ठेवणे. पोषण पंचायतीचं काय कार्य नाही असं म्हटलंय. 26 नंबरचा प्रश्न. पोषण पंचायत आहे ना जन आंदोलनाचं आयोजन करू शकते, यस, ते तिचं कार्य आहे. वर्तणुकीमध्ये बदल झाले पाहिजे म्हणून जन आंदोलनात सक्रियपणे सहभागी होण्यासाठी समुदायाला प्रवृत्त करू शकते. नावातच पंचायत, समाजाला सहभागी करून घ्यायचंय. समाजातील ज्या अशक्त महिला आहेत, मुलं आहेत, किशोरवयीन मुली आहेत, यांच्या संख्येवर लक्ष द्यायचंय. AWCचं बांधकाम नाही. बघा पोषण पंचायतीवर प्रश्न आलेला आहे. अंगणवाडी कार्यकर्त्यांना प्रशिक्षण देण्यासाठीच्या 5 वर्षाच्या आराखड्याचा प्राथमिक उद्देश काय आहे? बघा इंटरेस्टिंग आहे प्रश्न. अंगणवाडी कार्यकर्ते आहेत, त्यांना प्रशिक्षण दिले जाणार आहे. 5 वर्षासाठी आराखडा बनवला आहे. डिजिटल अभिलेखापालन कौशल्य वाढवायचं आहे, सरकारी निधी कमी करायचा आहे, अंगणवाडी केंद्रामध्ये केवळ पुरुष कर्मचाऱ्यांची संख्या वाढवायची आहे, सामाजिक हस्तक्षेप थांबवायचा आहे. 5 वर्षाचा आराखडा बनवला आहे प्रशिक्षणाचा. काय करणार? डिजिटल अभिलेखापालन कौशल्य वाढवण्यासाठी हा प्रशिक्षण कार्यक्रम आहे. बघा इंटरेस्टिंग आहे. पोषण 2.0 अंतर्गत विश्लेषणासह रिअल टाइम डेटा निर्मितीशी संबंधित कोणता घटक नाही? रिअल टाइम डेटा निर्मिती with analysis, Poshan tracker, Poshan helpline, Abha ID, geo tagging. बघा 3 घटक आहेत. पोषण ट्रॅकर याच्यातला एक महत्त्वाचा भाग आहे, आभा ID याच्यातला एक महत्त्वाचा भाग आहे, जिओ टॅगिंग महत्त्वाचा भाग आहे, पोषण हेल्पलाईन याच्यामध्ये मात्र येत नाही. पुढे ICDS लिंग समानतेला कसं प्रोत्साहन देते? बघा ICDS योजना आहे लिंग समानता, निर्णय प्रक्रियेमध्ये महिलांच्या सहभागाला प्रोत्साहन देऊन, पुरुषांसाठी आर्थिक सहाय्य प्रदान करून, फक्त मुलांसाठी सेवा मर्यादित करणे, फक्त पुरुष कामगारांना कामावर ठेवणे. 29 नंबरचा प्रश्न आहे. लिंग समानता निर्णय प्रक्रियेमध्ये महिलांचा सहभाग जो आहे त्याला प्रोत्साहन देणे, त्याच्यातून लिंग समानता वाढवत आहे. महिलांचा सहभाग वाढवणार. माता आणि बालक यांचं आरोग्य सुधारण्यासाठी केरळला ICDSच्या परिणामांमध्ये कोणत्या महत्त्वाच्या निर्णयाने मदत झाली? बघा केरळ या राज्याबद्दलचं हे विधान आहे.
माता आणि बालकांचं आरोग्य सुधारायचं होतं, त्यासाठी त्यांनी काय केलं? पोषण पुनर्वसन केंद्र, अंगणवाडी सेविकांच्या प्रशिक्षणावर मर्यादा घातल्या, लग्नासाठीचं वय वाढवलं कायदेशीर, घरी नेण्याजोगे शिधावाटप त्यांनी बंद केले. 30 नंबरचा प्रश्न आहे, पहिलं शिधावाटप बंद होणार का, तो कुठेतरी निगेटिव्ह मुद्दा आहे. प्रशिक्षण कमी करणार का, तो निगेटिव्ह मुद्दा आहे. आरोग्य सुधारायचं आहे, तुम्हाला वाटेल वय वाढवलं असेल, पण वय आपण बघतोय भारतभर जवळपास सारखंच एकच अधिनियम त्या ठिकाणी लागू आहे. त्यांनी केलंय पोषण पुनर्वसन केंद्रांची स्थापना त्यांनी केली आणि त्याच्या माध्यमातून आरोग्य महिलांचं, मातांचं आणि बालकांचं सुधारण्यासाठी प्रयत्न केले. या PDF तुम्हाला abhyas katta ॲप्लिकेशनवर अवेलेबल होतील, त्या ठिकाणी जाऊन तुम्ही आपला अभ्यास सुरू करू शकतात. मुख्य सेविका सुपरवायझरची या ठिकाणी बॅच आहे, डिपार्टमेंटल आणि डायरेक्ट दोन्हीसाठी एकच बॅच आहे, फरक काहीच नाही. सिलेबसमध्ये फक्त डिपार्टमेंटल जो सिलेबस आहे तिथे संगणकाचे वेगळे 10 प्रश्न नसणारे एखादा 2 प्रश्न येईल, इतर विषय सेम आहेत. ओके, तर तुम्ही या बॅचला जॉईन होऊ शकतात. मला नोट्ससुद्धा भेटतील, तांत्रिकच्या नोट्ससुद्धा भेटतील. झालेले पेपर्स आपण सगळे कव्हर करून घेतोय PDF स्वरूपात, लेक्चर स्वरूपात. निश्चितपणे तुमच्यासाठी ही बॅच उपयुक्त ठरणार आहे. तुम्हाला लेक्चर आवडत असतील नक्की लाईक करत चला, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.